ST महामंडळाच्या बसमधून सुरक्षित प्रवास पूर्वी होता, आता मात्र ST bus कुठे बंद पडेल कोणीही खात्री देऊ शकत नाही. दस्तूर खुद्द ST डेपोचे मॅनेजरसुद्धा. त्याचे झाले असे, अंबेजोगाई शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून काही अंतरावर मुख्य रस्त्याच्या मधोमध एक ST बस अचानक बंद पडली. बस चालकाचाही नाईलाज झाला, तो काय करणार? अचानक बस फेल झाली. त्यांनी प्रवाशांना सांगितले, बस फेल झाली, तुम्ही दुसरी बस पकडा. मात्र एक बाब चांगली म्हणावी लागेल, काही अंतरावर ST depot आहे. वाहकांनी बसमधील प्रवाशांची इतर बसमध्ये बसवून व्यवस्था केली. त्यानंतर बराच कालावधी उलटल्यानंतर दुरुस्त करून बस मुख्य रस्त्यातून हलवली गेली. ST बस रस्त्यात तर फेल होतेच. अंबेजोगाई डेपोचे उदाहरण घेतले तर या डेपोच्या अनेक गाड्या खिळखिळ्या झाल्यात. ST महामंडळ प्रवाशांचे तिकीट दर वाढवत आहे, मात्र प्रवाशांना सुखदायी प्रवासासाठी सोयी कोण उपलब्ध करायच्या असा प्रश्न निर्माण होतो.